मिरजेतील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांचे काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आंदोलन. मिरजेतील वॉर्ड क्रमांक दोन मधील माजी सैनिक वसाहत, सह्याद्री नगर, अस्वले कॉलनी आणि विद्यानगर भागातील मुख्य रस्त्यांची दुरवस्था अनेक वर्षांपासून कायम आहे. या भागातील रस्ते पूर्णतः उखडलेले असून धूळ आणि खड्ड्यांमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः माजी सैनिक वसाहत ते सह्याद्री नगर, सह्याद्री नगर ते अस्वले कॉलनी, अस्वले कॉलनी ते विद्यानगर आणि सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे. रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यामुळे नागरिक, लहान मुले, वृद्ध आणि एमआयडीसीमध्ये जाणाऱ्या प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या प्रश्नावर तातडीने तोडगा काढण्याच्या मागणीसाठी आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका कार्यालयासमोर काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे, दिगंबर जाधव आणि सागर वनखंडे यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार इद्रिसभाई नायकवाडी यांनीही भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवत रोखठोक प्रतिक्रिया दिली. या आंदोलनात मोठ्या संख्येने नागरिक आणि कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. प्रमुख उपस्थितांमध्ये अनिता वनखंडे, रीना राठोड, प्रवीण देसाई, प्रशांत कदम, विकास मोरे यांचा समावेश होता.
आज आपल्या प्रभाग क्रमांक दोन मधील जो माजी सैनिक वसाहत, सह्याद्रीनगर, अस्वले कॉलनी, विद्यानगर आणि एम I D C जाणाऱ्या रस्त्यासाठी मिरज वार्ड क्रमांक तीनच्या लगतच असणारा भाग, कारण लोकांनाही माहित नाही अजून वाटतं की तीन नंबरचे नगरसेवक तिथं आपण केलेल्या रस्त्यामुळे लोकांना वाटत होतं की हा हेही कामं तुम्ही करावे. त्यासाठी इथले जे नागरिक नागरिक आहेत विद्यानगरचे, अस्वले कॉलनीतले, दिगंबर जाधव असतील, सागर वनखंडे असतील, यांच्याशी संपर्कात होते आणि त्या पद्धतीनं आपण सभापती समाज कल्याणचे अनिता वनखंडे झाल्यानंतर त्या भागातले बरेचसे रस्ते प्रभाग क्रमांक तीनच्या बरोबर दोनचेही आपण अंतर्गत रस्ते धरले. परंतु हा रस्ता जो आहे सह्याद्री नगर पासून जाणारा, हा मोठा रस्ता आहे आणि त्यासाठी बजेटलाच रक्कम धरणं अपेक्षित होतं. त्यासाठी आपण हा जनरल फंडातून कामं काही सुचवली होती, परंतु काय झालं मला माहित नाही की ह्या कामाला सुचवलेलं असताना मंजूर झाले तर सांगायचे, परंतु तीन गेली सहा वर्ष झाला हा रस्ता अ, थांबला गेला, झाला नाही. प्रभाग क्रमांक दोन मधला असला तरी सुद्धा मिरज मतदारसंघात काम करत असताना आपल्याला हा रस्ता होणं अपेक्षित आहे आणि ह्या विद्यानगरच्या अस्वली कॉलनीच्या लोकांची मागणी झाल्यानंतर आम्ही पाठपुरावा केला. आम्ही डीपीडीसी मध्येही समित कदमच्या माध्यमातून हा प्रस्ताव टाकला, परंतु काय झालंय अजून मला माहिती आहे, पालकमंत्र्यांच्या काळात याच्यामध्ये हा रस्ता अजून मंजूर झालेला नाही. आणि म्हणून आम्ही आता आमचे मिरजेचे स्थानिक आमदार विधान परिषदेचे इद्रिसभाई नायकवडी यांच्या माध्यमातून हा रस्त्याचा पाठपुरावा करून समित कदमच्या पाठीमागे आम्ही लागलो, तेही त्याचे टीपीडीसीचे मेंबर आहेत, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून खरं आरोप होण्यापेक्षा रस्ता होणं महत्वाचं आहे. कारण त्या अस्वली कॉलनी, विद्यानगर, एम I D सीच्या या प्रभाग क्रमांक दोन मध्ये लोकांची खूप गैरसोय आहे. मेन रस्ता वाहतुकीचा आहे एम I D C लोकांचा, तो होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आम्ही एक दिवसाचं लक्ष उपोषण दिगंबरजी जाधव आणि सागर वनखंडे आणि तिथल्या इथल्या स्थानिक नागरिकांनी केलेलं आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी इद्रिसभाई इथं आले, त्यामुळे खरं त्यांचं मी आभार मानतोय. आणि इद्रिसभाई, खरं आपण शासनाचे प्रतिनिधी आहात आणि तुमचा तो अधिकार आहे. स्थानिक विधान परिषद असल्यामुळे तुम्ही महाराष्ट्र चालतायत, पण स्थानिक मिरज मतदारसंघातला आणि तुम्ही पूर्वी लक्ष देत असलेला रस्ता होण्याच्या दृष्टीनं, म्हणजे तुम्ही म्हटला तसं जून अखेरपर्यंत याचा वर्क ऑर्डर होऊन या रस्त्याला काम सुरुवात व्हावी, त्या पद्धतीनं आयुक्त साहेबांच्या बरोबर भेटून त्या कामाची पूर्तता करण्याचा प्रयत्न करू.
मिरज शहरात कोट्यावधी रुपयाचा फंड आला रस्त्यासाठी, या प्रभागातील या रस्त्यासाठी का पैसा दिला गेला नाही?
ज्यांनी दिला नाही त्याला विचारलेलं बरं होईल, कारण आम्ही हा तीन चार वेळा रस्ता सुचवलेला, त्याची पत्रे आपल्याकडे आहेत की हा रस्ता सुचवला, परंतु त्याला अजून फंड्स आलेला नाही. पण त्याची कारण काही असतील ते त्यांना त्यांनी अडवला, त्यांना विचारलं तर मला वाटतंय बरं होईल. परंतु आता आम्ही थांबणार नाही. एक पहिला सुरुवात एक दिवसा लक्ष उपोषण आहे. जर हे काम नाही झालं तर आम्हाला सगळ्या नागरिकांना घेऊनच या महापालिकेच्या समोर कायमस्वरूपी आमरण उपोषण करावं लागेल.